नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि समोर होते दर्शन जरंडेश्वर महाराजांचं. हे बघा, जरंडेश्वर डोंगर दिसतोय. आता वाजले संध्याकाळचे 5:45, पण आबाळा आहे पूर्ण. हे बघा, ऊन पावसाचा खेळ चालू आहे दिवसभर. आणि हे बघा, हा समोर दिसतोय कणगुले डोंगर. हे बघा, कणगुल्याच्या आकारासारखा आहे म्हणून त्याला कणगुले डोंगर म्हणतात. इकडे पवनचक्क्या आहेत आणि इकडे बघा दिसतंय चंदनवंदन. हे बघा, आणि आपलं काम चाललंय शेतामध्ये. वेताळबा शेतामध्ये आलोय आपण. तर इथं आपण शेवंतीची लागण केली आहे. बघा, दिसते शेवंती. आणि इकडे बघा किती गवत माजले. पाऊस पडल्यामुळे इतकं गवत आलंय, जमीन दिसना एवढं गवत आलंय. इथं आहे आपली विहीर बघा. आणि महिलांची खुरपणी चालू आहे. मी आले महिलांना चहा घेऊन, कारण मगाशी पाऊस आला होता बारीकसा, म्हणलं गारटले असतील महिला, तर त्यांना चहा पार्टी देऊया मस्तपैकी. महिलांना सर्व चहा घेऊन आले आणि महिला आता खुरपणी करतायत पुन्हा. हे बघा, चालू आहे खुरपणी. अर्ध शेत बघा कसं दिसतंय, जे आपण खुरपलेलं नाही आणि खुरपलेलं शेत छान दिसतंय. हे महिलांचं चाललंय बघा इथं. हे बघा, इथं आपले कारभारी बसलेत, वकील साहेब बसलेत, महिला खुरपतायत. चला आता तुम्हाला मी समोरून दाखवते, म्हणजे बॅकचं दिसत. हे बघा, बगळे पण आलेत. हा, छानच मस्तच फोकस मारते. हे बघा, ते गोल टोपीवाल्या नाणी आहेत. हे बघा, इथं महिला कशा गवत काढतायत बघा आमच्या रणरागिणी. आणि आमच्या सुनबाईंनी बघा टोपी घातली आत्ता सासऱ्यांची. बघा, हे का, हे बघा दाखवते तुम्हाला. ही पांढरी टोपी घातली आहे, म्हणते चेहरा माझा दिसतोय कसला तरी, मेकअप नाही केला आत्ता. आता काय लग्नाला जायचे मेकअप कराय आणि रानात आलं मेकअप करून तर काय नको म्हणते वे. हा,
पण कपडे आमच्यात बदलले ना.
शर्ट आणि पायजमे घातले, डोक्याला बांधले, कारण मच्छर, काळे मच्छर छोटे छोटे खूप चावतायत. आणि मी पण आज घराच्या अवतीभोवतीचं आज गवत काढले दिवसभर, भरपूर स्वच्छता केली, घाण साफ केली, सगळं गवत साईडचं आलं होतं, जंगल माजलं होतं. हे बघा, मग असं आमच्या बायका कशा भांगलतायत बघा, खुरपतायत, बेनणी करतायत. काही ठिकाणी म्हणतात बेनायचं, काही ठिकाणी म्हणतात खुरपायचं, काही ठिकाणी म्हणतात भांगलायचं. आता सर्वांनी समजून घ्या काय असेल ते. आणि पाठीमागे दिसतोय बघा लिमखिंड डोंगर आणि आबाळी वातावरण आलंय. आणि भांगलं ना आता ही काय लवकर उरकत नसती, कारण गवत फार आहे. तर इकडं आहे आंब्याची बाग.
इकडं आहे आपला ऊस दिसतोय बघा हा व्हरायटीचा. इकडे केळीची बाग. हे असं जंगल माजलेलं आहे सगळं. काय दाखवायचं आता व्हिडिओत, फक्त आपली शेवंती दाखवता येईल. इकडे बघा गवारी मिरच्या लावल्यात राजूदादानं.
अहो, चार मिरच्या म्हणजे भारी बायकांना.
हे बघा आपली शेवंती तेवढी छान दिसते मस्त. गवतच आलंय पावसामुळे, तर काय करणार. तर मंडळी कसं काय वाटलं आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांनी काळजी घ्या, पावसाळा चालू आहे. सर्दी, ताप, खोकला, मलेरिया, फ्लू, डेंग्यू हे आजार आत्ता जास्त बळावलेले आहेत, तर सर्वांनी काळजी घ्या, उकळूनच पाणी प्या. चला मंडळी, आमच्या महिलांचं काम चालू राहणार आहे असंच थोडा वेळ अजून. चला धन्यवाद. हे बघा आता हे आमच्या सुनबाई आता खुद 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 हसते त्या. बघा आता, अहो आता व्हिडिओ येतो, शेतातला व्हिडिओ आहे म्हणजे शेतात महिला काम करताना दिसणारच. मग तुम्ही मेकअप करून या नाही का. बघा आमच्या महिला खुरपलेलं छान दिसते पाठीमागे. आता शेवंती आपली थोडी थोडी वाढायला लागली.
इथं पण तुडवलंय. ही काय हो का इकडं इकडं तुडवलंय.
तर बघा आभाळी वातावरण आहे, ऊन पाऊस ऊन पाऊस होतोय सारखं. काल दिवसभर ऊन होतं, पण आज थोडं थोडं दैवारी येत होतं बऱ्याचदा. चला.